पोलीस कोठडीतून एखादा आरोपी न्यायालयीन कोठडीत जातो तेव्हा त्याला जामीन मिळण्याचा मार्ग मोकळा होतो. एक प्रकारे पोलिसांची चौकशी पूर्ण झाली आहे असं गृहीत धरून त्याला पोलिसांच्या ताब्यातून कारागृहात पाठवलं जातं. तपास करणाऱ्या पोलिसांच्या तावडीतून सुटून त्यानंतर जामीन देखील दिला जातो. पण वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आलाय, त्यामुळे त्याला जामीन हा सहजासहजी मिळू शकत नाही. कराडवर खंडणी प्रकरणात केज कोर्टात सुनावणी सुरू आहे, तर खून प्रकरणात मोक्का अंतर्गत बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी आज पार पडली. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावणी केली होती. ती संपल्यानंतर आता बीडच्या विशेष न्यायालयाने वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे एक प्रकारे पोलीस कोठडीतून पोलिसांच्या रोजच्या चौकशीतून वाल्मिक कराडची सुटका झाली आहे असंच अनेकांना वाटलं असतानाच एक अट घातली गेली आहे. अनेकांना वाटलं असेल तो सुटलाय, पण नाही, ही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली तेव्हा ठेवलेल्या एका अटीने खेळ केलाय. वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली तरीही चौकशीसाठी पोलीस कोठडीचा अधिकारही पोलिसांना दिला आहे. पाहिजे तेव्हा कराडची एस I T कडून चौकशी होऊ शकते. गुन्हा गंभीर असल्याने सखोल तपास आवश्यक असल्याचं कारण सांगत ही अट घालण्यात आली आहे. तसेच सर्व आरोपींची एकत्र चौकशी आवश्यक असल्याने पोलिसांना अधिकार दिला गेलाय. यावर सरकारी वकील काय म्हणाले ऐका.
आणि पोलीस यंत्रणेकडनं त्याचा एम सी आर मागण्यात आलेला आहे, जो कोर्टाने मंजूर केलेला आहे.
आणखी काही त्यात अपडेट होते?
अपडेट काही विशेष काही नाही. पुढं पुन्हा जर गरज पडली तर पोलीस कोठडी घेण्याचा अधिकार अबाधित ठेवून एम सी आरचा रिपोर्ट देण्यात आलेला होता, जो न्यायालयाने मंजूर केलेला होता.
हं.
मोक्का अंतर्गत प्रोव्हिजन आहे पुन्हा किती दिवसापर्यंत साधारण?
आहे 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 मोका आहे. मोका अंतर्गत तीस दिवसापर्यंत पोलीस कस्टडी घेता येते.
बरं. अ, साधारणपणे ही जी न्यायालयीन कोठडी आहे ती किती दिवसापर्यंत मिळू?
चौदा दिवसात चौदा दिवसापर्यंत.
ओके. आणि काही आरोग्याच्या कारणास्तव काही मागण्या करण्यात आल्या होत्या न्याय
नाही, त्या आरोपीच्या वकिलांनी केल्या ते त्याबद्दल मला माहीत नाही. म्हणजे त्याच्या त्याबद्दल माझं काही म्हणणं न्यायालयाने मागवलेलं नव्हतं.
जामिनासंदर्भात काय पुढे घडू शकतं?
नाही, जामिना संदर्भात त्यांचा अजून अजून बीडच्या न्यायालयात अर्ज आलेला नाही.
ओके. त्यांच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल होता त्या संदर्भात?
तो केस केस कोर्टात आहे, त्याच्याबद्दल मला काही अपडेट नाही.
तर वाल्मिक कराडचा मुक्काम आता बीड जिल्हा कारागृहात असणार आहे. असं असलं तरी पोलीस चौकशीसाठी कराडला ताब्यात घेऊ शकतात असं कोर्टाने म्हटलंय. कराडवर मोक्का लागलेला असला तरी न्यायालयीन कोठडीनंतर आता जामिनासाठी अर्ज केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. मात्र सरकारी वकिलांनी सांगितलं त्याप्रमाणे अर्ज दाखल झालेला नाहीये. मोक्का अंतर्गत जामीन मिळणं कठीण मानलं जातं, अनेक अटी शर्ती असतात. मात्र कोर्टासमोर योग्य प्रकारे आरोपीने बाजू मांडली किंवा मोक्का चुकीच्या पद्धतीने लावला गेलाय हे कोर्टासमोर सिद्ध करण्यात यश आलं तर मात्र जामीन मिळाल्याची उदाहरणं देखील आहेत. कराडला खंडणी आणि हत्या दोन्ही प्रकरणात न्यायालयीन कोठडी सुनावली गेली आहे. आता जामिनासाठी अर्ज येतो का आणि वकिलांकडून योग्य पद्धतीने बाजू मांडली जाते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जामिनाची अशक्य गोष्ट शक्य होते का ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. एकूणच वाल्मिक कराडची जी सुनावणी झाली त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.